आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापसाचा हंगाम सुरू होऊन नऊ महिने झाल्यानंतर आता कुठं कापूस बाजारात काहीशा सकारात्मक घडामोडी घडताना दिसून येत आहेत. मागच्या दोन तीन आठवड्यांपासून कापसाच्या दरात काहीशी सुधारणा दिसून आली, परंतु या सुधारण्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना झाला नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्यांकडे यंदा कापूसच शिल्लक नाहीये. याचा सर्वाधिक जास्त फायदा होतोय तो सीसीआयला, कारण देशामध्ये मे महिन्यानंतर सर्वाधिक मोठा स्टॉकिस्ट होता तो म्हणजे सीसीआय. सीसीआयने यंदा हमीभावानं तब्बल शंभर लाख गाठी कापसाची खरेदी केली आहे आणि आतापर्यंत सीसीआयचा पासष्ट लाख गाठी कापूस विकून झाला. सीसीआयकडे आता केवळ पस्तीस लाख गाठींच्या दरम्यान कापूस शिल्लक आहे. तर दुसरीकडे देशातल्या बाजारामध्ये कापसाचा पुरवठा चांगला असल्याचं उद्योगांचं म्हणणं आहे. यंदा देशात पुरवठा चांगला आहे, मात्र पुढच्या टप्प्यात देखील कापसाची मागणी ही स्थिर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नव्या हंगामात म्हणजे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून जो आपला नवीन हंगाम सुरू होईल त्या हंगामात चालू हंगामातला शिल्लक कापूस हा गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल चौऱ्याऐंशी टक्क्यांनी जास्त असेल आणि याचा दबाव आपल्या नव्या हंगामावर येऊ शकतो. मग नेमका कापूस बाजारामधल्या घडामोडी काय आहेत, शिल्लक साठा नेमका कशामुळे मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे, आंतरराष्ट्रीय बाजारात काय घडामोडी घडतायत याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सीसीआयने यंदा शंभर लाख गाठी कापसाची खरेदी केली होती. नेमकी का सीसीआयची एवढी खरेदी झाली त्याचा आढावा आपण वेळोवेळी घेतला आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे खुल्या बाजारामध्ये कापसाचे भाव दबावात होते, त्यामुळे शेतकऱ्यांनी हमी भावानं सीसीआयला कापूस विक्रीला यंदा जास्त प्राधान्य दिलं होतं. सीसीआयनं शंभर लाख गाठी कापसाची खरेदी केली, पण दुसरीकडं उद्योग म्हणजेच मिल्स म्हणजे सुतगिरण्या असतील किंवा जिनिंग उद्योग असेल किंवा कापड उद्योग असेल यांनी जी काही खरेदी केलेली होती म्हणजे कापसाची असेल, सुताची असेल किंवा कच्च्या कापडाची असेल, ही खरेदी मात्र कमी होती. कारण आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातल्या बाजारामध्ये ज्या काही घडामोडी घडत होत्या त्यातून कापूस बाजारात फार मोठी तेजी येईल असे संकेत मिळत नव्हते. त्यामुळं जशी गरज लागेल तशीच कापसाची खरेदी बाजारामध्ये केली जात होती. त्यामुळं परिणामी कापसाच्या दरामध्ये आपल्याला जेव्हा शेतकऱ्यांकडे कापूस होता तेव्हा तेजी दिसून आली नाही, किंबहुना आतापर्यंत तरी देखील अशी तेजी दिसून आली नव्हती. शेतकऱ्यांना सरासरी सात हजार किंवा त्यापेक्षा कमी दरातच कापूस विकावा लागला होता. परंतु आता मागच्या दोन तीन आठवड्यांमध्ये झालं असं की आंतरराष्ट्रीय बाजारातले कमी झालेले भाव म्हणजे अगदी त्रेसष्ट चौसष्ट सेंट पर्यंत भाव कमी झाले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात भाव खूपच कमी झाले होते, त्यामुळे सीसीआयनं देखील आपल्या कापूस विक्रीचे भाव कमी केले होते. सीसीआयनं कापूस विक्रीचे भाव कमी केल्यामुळं व्यापारी तसंच उद्योगांनी कापसाची खरेदी वाढवली, कारण त्यांना पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे नवीन कापसाची आवक जोपर्यंत ऑक्टोबर महिन्यात सुरू होणार नाही तोपर्यंत कापूस लागणार होता. मग व्यापारी आणि उद्योगांनी कापसाची खरेदी वाढवली. सीसीआयच्या कापसाला मोठी मागणी आल्यामुळे सीसीआयनं देखील हळूहळू आपल्या कापसाचे जे कमी केलेले दर होते ते वाढवले. सरासरी चोपन्न हजार ते पंचावन्न हजार रुपयांच्या दरम्यान असलेले दर सीसीआयनं हळूहळू वाढवत आता जवळपास छप्पन हजार पाचशे ते सत्तावन्न हजार पाचशे रुपये प्रतिखंडच्या दरम्यान पोहोचलेत. म्हणजे सीसीआयनं दर एवढा केलाय आपल्या कापूस विक्रीचा. आता सीसीआयनं कापूस विक्रीचे दर वाढवले, परंतु दुसरीकडे जर आपण लिलाव पाहिला तर सीसीआयच्या लिलावाला आता कमी प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. कारण सीसीआयनं जेव्हा कापसाचे दर कमी केले होते तेव्हा बहुतांशी व्यापारी आणि उद्योगांनी सीसीआयचा कापूस खरेदी करून ठेवला होता. अनेक व्यापारी आणि उद्योगांनी असं सांगितलं की पुढच्या टप्प्यात म्हणजेच नवा कापूस बाजारात येईपर्यंत जेवढा कापूस लागेल, म्हणजे जेवढी उद्योगांची गरज आहे त्यापैकी बहुतांशी उद्योगांनी आपल्या गरजे एवढा कापूस आता खरेदी करून ठेवलेला आहे. त्यामुळे पुढच्या टप्प्यात कापूस खरेदीमध्ये मोठी वाढ होईल, म्हणजेच कापसाला खूपच मोठी मागणी वाढेल याची शक्यता कमी असल्याचं उद्योगांचं म्हणणं आहे. त्यातच कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं आपल्या अंदाजामध्ये काहीसे बदल केलेत. नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अंदाजामध्ये सीसीआयनं देशातील कापूस उत्पादनाचा अंदाज वाढवलाय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सीसीआयनं मध्यंतरी आपला कापूस उत्पादनाचा अंदाज हा दोनशे एक्क्याण्णव लाख गाठींपर्यंत कमी केला होता. त्यानंतर टप्प्याटप्प्याने वाढवला, तो तीनशे एक लाख गाठी केला आणि आता नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अंदाजामध्ये देशातलं उत्पादन तीनशे अकरा लाख गाठीपर्यंत पोहोचल्याचं सीसीआयनं व्यक्त केलंय, असा अंदाज व्यक्त केलाय. म्हणजेच काय, तर देशातलं उत्पादन वाढलं हे स्पष्ट झालंय. आता देशातला वापर मात्र कायम आहे, त्यामुळं जे काही उत्पादन वाढलंय ते उत्पादन किंवा जो आकडा वाढले वाढवलाय अंदाजाचा, तो आकडा पुढच्या हंगामामध्ये आपल्याला शिल्लक साठा म्हणून पुढे जाताना दिसून येईल. म्हणजे चालू हंगामातला जो कापूस आहे, शिल्लक कापूस आहे, तो पुढच्या हंगामात जो जाणार आहे, म्हणजे ज्याचा वापर चालू हंगामात होणार नाही तो पुढच्या हंगामात वापरला जाणार आहे, पुरवठा त्याचा होणार आहे, त्या कापसाचं प्रमाण वाढलंय. आता गेल्या वर्षीचा हंगाम म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामामध्ये जो काही कापसाचा शिल्लक साठा आपल्या चालू हंगामात म्हणजे चोवीस पंचवीसच्या हंगामात आला होता तो होता तीस लाख गाठी. तो यंदा म्हणजे चोवीस पंचवीसच्या हंगामातला जो काही शिल्लक साठा आहे कापसाचा तो पंचवीस सव्वीसच्या हंगामामध्ये जाणार आहे, तो जाणार आहे जवळपास बावन्न लाख गाठी. म्हणजेच काय, तर गेल्या वर्षीपेक्षा देशात यंदा शिल्लक कापसाचा साठा जास्त आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशात उत्पादन वाढलंय आणि दुसरीकडे आयात देखील वाढते. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हंगाम सुरू झाल्यापासूनच देशातले कापसाचे भाव जास्त होते. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसामध्ये कापसाच्या भावात घट झाली होती, देशात कापसाचे भाव स्थिर होते, त्यामुळे उद्योगांनी मोठ्या प्रमाणात कापूस आयात केली होती. यंदाची आयात आपली जास्त असणार आहे, निर्यात कमी असणार आहे. म्हणजे आपण निर्यातदार देशांपासून आता आयातदार देश बनत चाललोय. याचा परिणाम असा झाला की देशात कापसाचा पुरवठा वाढलाय आणि नव्या हंगामामध्ये जो काही शिल्लक साठा असेल तो गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जास्त असणार आहे. आता एकंदरीतच पुढच्या काळामध्ये कापूस बाजारामध्ये जे काही तेजी मंदी येईल त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना निश्चितच होणार नाहीये. परंतु जर तेजी आली तर नव्या हंगामात या तेजीचे काहीतरी सकारात्मक पडसाद उमटू शकतात, त्यामुळं ही तेजी महत्त्वाची असेल. परंतु सध्या तरी फार मोठ्या तेजीची किंवा दरामध्ये फार मोठ्या वाढ होईल अशी शक्यता कमी असल्याचं उद्योजक आणि अभ्यासकांनी सांगितलंय. आता कापूस बाजारामध्ये जे काही घडामोडी घडतायत त्याचा आपल्याला एकच संबंध लावता येईल, तो म्हणजे आपल्या नवीन हंगामासाठी. दुसरीकडे देशातली कापूस लागवड यंदा घटेल किंवा कमी होईल असे अंदाज देखील व्यक्त केले जात आहेत. नेमकं आपल्या भागामध्ये कापूस लागवड घटते का, म्हणजे शेतकऱ्यांचा कल कापसाकडे कमी दिसतोय का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.